माजी ग्रामविकास मंत्री pankajamunde यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर shivshakti यात्रा परिक्रमा दौरा सुरू केला असून या दरम्यान महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंगे आणि देवीच्या 3.5 शक्तिपीठांचे दर्शन त्या घेणार आहेत. तसेच प्रवासादरम्यान महत्त्वाच्या धार्मिक स्थळांसोबत कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधणार आहेत. या यात्रेच्या दुसऱ्या दिवशी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील दर्शनानंतर त्यांचे सिन्नर तालुक्यात जोरदार असे स्वागत माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांसह तालुक्यातील कार्यकर्त्यांकडून करण्यात आले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील दर्शनानंतर माजी ग्रामविकास मंत्री pankajamunde यांच्या यात्रेतील ताफ्याचे सिन्नर तालुक्यातील चिंचोली फाटा येथे जोरदार असे स्वागत करण्यात आले. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळेंसह समर्थकांनी जोरदार असे स्वागत केले. त्यानंतर माळेगाव फाटा, माळवाडी, दोडी असे मार्गक्रमण करून त्या नांदूरशिंगोटे येथे पोहोचल्या. यावेळी त्यांच्यासमवेत सिन्नर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढून या यात्रेत सहभाग नोंदवला. नांदूरशिंगोटे येथील क्रांतीवीर वसंतराव नाईक स्मारक, बौद्ध विहार व स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे स्मारकाला भेट देत अभिवादन केले. यावेळी असंख्य कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी सज्ज होते. यावेळी त्यांनी समस्त कार्यकर्त्यांसमवेत संवाद साधला. गेल्या 2 महिन्यापासून राजकीय सुट्टीवर असलेल्या pankajamunde यांनी सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला राज्यातील 10 पेक्षा अधिक जिल्ह्यांमध्ये आपला shivshakti दौरा सुरू केला. महत्त्वाची बाब म्हणजे हा दौरा केवळ देवदर्शनासाठी मर्यादित असून हा दौरा सुमारे 5000 किलोमीटरचा असणार आहे. या दौऱ्याची सुरुवात छत्रपती संभाजीनगर येथील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या घृष्णेश्वराच्या दर्शनाने करण्यात आली. जवळपास 11 दिवस हा दौरा चालणार आहे. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, हरिभक्तपरायण तुकाराम महाराज मुंडे, प्रवीण घुगे, ॲडव्होकेट सर्जेराव तांदळे, बाजार समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शीतल सांगळे, माजी महापौर अशोक मुर्तडक, पांडुरंग केदार, बाळासाहेब वाघ, भारत कोकाटे, संजय सानप, जगन्नाथ भाबड, बंडूनाना भाबड, सरपंच शोभा बर्के, संग्राम कातकाडे, प्रकाश घुगे, विनायकराव शेळके, आनंदराव शेळके आदींसह मान्यवर उपस्थित होते. नांदूरशिंगोटे परिसराच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे व उदय सांगळे यांच्या हस्ते pankajamunde यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंदराव शेळके यांनी केले, तर सूत्रसंचलन शशिकांत येरेकर यांनी केले. यावेळी सिन्नर तालुक्यातील तसेच नांदूरशिंगोटे परिसरातील मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
खऱ्या अर्थानं गेल्या 3 तारखेपासून ताईंनी या राज्यामध्ये shivshakti या नावानं आपल्या महाराष्ट्रातील जे ज्योतिर्लिंग आहे, जे शक्तिपीठ आहे, त्याचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्याचा परिक्रमा ताईंनी सुरू केली. आणि नुसते शक्तिपीठ आणि ज्योतिर्लिंगच नाही तर या निमित्ताने या राज्यातील मायबाप जनतेचे देखील आशीर्वाद त्या ठिकाणी ते या राज्यभर फिरताना घेत आहे. मी कालपासून नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर ताई सोबत आहे. प्रचंड उत्साह, प्रचंड आनंद हा लोकांमध्ये त्या ठिकाणी दिसतोय. ताईंचं येणं हे आपल्या सर्वांसाठीच अतिशय उत्साहाचं आणि ऊर्जा देणारं असतं. आपल्याला माहिती आहे की गेल्या काही महिन्यापूर्वी या राज्याला आणि देशाला हेवा वाटावा इतका देखणा कार्यक्रम आपल्या नांदूरशिंगोटे या गावामध्ये झाला. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणारे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्मारका स्वरूपात उभा राहिला. ताईंना त्यावेळेस आम्ही विचारत होतो तर ताई हे स्मारक झालंय, याला नाव आपण कुठल्या पद्धतीने आपण दिलं पाहिजे? आणि ताईंनीच त्यावेळेस आव्हान केलं की मी आपल्याला संमती देते आणि नांदूर शिंगोटेला देखील gopinathgad म्हणून मान्यता देते आणि या नांदूर शिंगोटेला आपण gopinathgad या ठिकाणी उभा केला. लाखो लोक त्या कार्यक्रमाला आलेत. अतिशय उत्स्फूर्तपणे आणि उत्साहामध्ये लोकांना एक आनंद गगनात मावत नव्हता, इतका आनंद त्या कार्यक्रमात आपल्याला दिसत होता. आज खऱ्या अर्थानं अनेकांना वेगवेगळे आयुध लावले जातात. कोल्हा संघ, कोल्हा सहकार महर्षी म्हणतात, कोल्हा काय म्हणतात, परंतु ताईंना संघर्ष कन्या म्हणून त्या ठिकाणी आयुध लावले. कारण संघर्ष हा आदरणीय लोकनेते मुंडे साहेबांनाही आयुष्यभर होता आणि ताईंच्या वाट्याला सुद्धा तो संघर्ष हा नेहमी आलेला आहे. परंतु या संघर्षाच्या पलीकडं मला वाटतं या राज्यात एकमेव अशा नेता आहेत, कुठलं पद नाही, कुठली सत्ता नाही, परंतु लोकांचं असलेलं प्रेम आणि तो उत्साह कुठल्याही सत्ता आणि पदाच्या पलीकडे त्या ठिकाणी लोकांमध्ये तो आनंद आपल्याला दिसतो. मला वाटतं हे भाग्य फक्त या राज्यामध्ये ताईंच्या वाट्याला आलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं आदरणीय आनंदराव शेळके बोलले असतील, परंतु ताईंची भूमिका ही नेहमी विधायक आणि सगळ्यांना सोबत घेऊन राहिलेली आहे. आणि म्हणून जे काय कोणी करत असतील, मला एक माहिती आहे की या संघर्षानंतर कुठंतरी या संघर्षानंतरचा जो दिवस असेल तो निश्चितपणानं आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद असेल. आणि म्हणून मला एवढंच सांगायचंय की आज ताईसाहेब या नांदूर शिंगोटेत आल्या, तथागत गौतम बुद्धांचं वंदन त्यांनी केलं, माझ्या आदिवासी बांधवांमध्ये ताईंनी नृत्य सुद्धा केलं, आता त्यांच्या हातून जेवण सुद्धा त्या ठिकाणी घेणार आहे. सगळ्या जाती धर्माला, उपेक्षित घटकाला सोबत घेण्याचं काम हे ताई साहेबांच्या माध्यमातून होत असतं. आणि निश्चितपणानं आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, आपल्या सगळ्यांचं प्रेम हाच खऱ्या अर्थाने त्यांच्या मिळालेला उत्साह आणि ऊर्जा आहे. काल मी बघितलं ढकांब्यामध्ये रात्री 12 वाजता हजारो लोक स्वागताला. ताईंना तर मी बघितलं, ताईंना अश्रू अनावर झाले. 12 वाजता हजारो माता भगिनी लोक स्वागतासाठी त्या ठिकाणी 4-4 तास थांबून असतात. या प्रेमाला आणि या श्रद्धेला बांधवांना आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही.
परिक्रमा यात्रा या निमित्ताने आज त्यांनी यात्रा चालू केली. त्या संघर्ष कन्या पंकजाताई मुंडे यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले हरिभक्तपरायण मुंडे शास्त्री आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, नांदूरशिंगोटे हे गाव लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मारकासाठी ओळखलं जातं. तसंच या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व लोक आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि अशा संघर्ष कन्या आदरणीय पंकजाताई यांच्या परिक्रमा यात्रेसाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि या त्यांच्या यात्रेला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना अभिवादन करून आमच्या हृदयात विराजमान असलेल्या आमच्या बहीण, मी मागेही कंधार तालुक्यामध्ये 1 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये मुंडे साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी ताई साहेबांना शब्द दिला होता की ताई साहेब तुम्ही कुठेही उभा राहा, आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. shivshakti यात्रेच्या माध्यमातून ताई आज आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं shivshakti यात्रेतली शक्ती जर काय असेल तर ती पंकजाताई मुंडे आहे. आज ना उद्या महाराष्ट्राला या शक्तीचं महत्व कळल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या नावातच सगळं काही आहे. पंकजा, पंकजाचा अर्थ होतो कमळ, आणि कमळ कधीही चिखलातूनच उमलत असतं आणि ते बहरत असतं. तेव्हा ग्राउंडवरून काम करून उंचीपर्यंत जाण्याची शिकवण आम्हाला लोकनेते मुंडे साहेबांनी दिलेलीच आहे. ती शिकवण ताईच्या रक्तारक्तामध्ये असल्यामुळे जनसामान्यांना सोबत घेऊन ही वाटचाल ताई करत आहेत. ताईसाठी एकच वाक्य आवर्जून बोलून जाईल, ना थककर बैठ अभी उड़ान बाकी है, ना थककर बैठ अभी उड़ान बाकी है, जमी खत्म हुई तो क्या हुआ अभी आसमान बाकी है. प्रमोदजी महाजन नेहमी म्हणायचे, कुठलीही लढाई अंतिम नसते आणि कुठलाही पराभव शेवटचा नसतो. तेव्हा ताई साहेबांना आवर्जून सांगेल, येणाऱ्या काळामध्ये ताई साहेब महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं नेतृत्व तुम्हाला करायचं आहे आणि त्यासाठी सगळ्या साधू संतांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार आहे, असा शब्द आणि विश्वास मी या ठिकाणी देतो. ताई साहेबांसाठी अजून एक वाक्य बोलेल आणि थांबेल. गम की अंधेरी रात में खुद को ना बेकरार कर, गम की अंधेरी रात में खुद को ना बेकरार कर, सुबह जरूर आएगी, सुबह का इंतजार कर. येणारा सूर्योदय नक्कीच ताईच्या साठी भरपूर काही घेऊन येणारा असेल अशी शुभकामना देतो. राष्ट्रसंत भगवान बाबा, वैराग्यमूर्ती वामन भाऊ, प्रभू वैद्यनाथ, सद्गुरू जोग महाराज आदी करून सकल संतांचा आशीर्वाद ताईच्या पाठीशी राहावा आणि या shivshakti यात्रेच्या माध्यमातून हे जनसंपर्क अभियान ताईचं यशस्वी व्हावं अशी शुभकामना देतो.
खूप गोष्टी मिळतात हो बऱ्याच लोकांना, पण त्या आशीर्वादाने मिळत नसतात. आणि खूप गोष्टी मिळत नाहीत बऱ्याच लोकांना, पण त्यांना त्या मिळण्याचे आशीर्वाद मिळतात. मला वाटतं ते मुंडे साहेबांचं एक वारसा माझ्यात आलाय. साहेबांना खूप काही मिळावं असे आशीर्वाद मिळाले, खूप काही मिळालं नाही पण खूप काही मिळावं असे आशीर्वाद मिळाले. मला पण खूप काही मिळावं असे आशीर्वादच माझ्यासाठी फार मोठे आहेत. आज मी या यात्रेत आले, मला कुणाच्याही विषयी माझ्या मनामध्ये कटुता नाही, राग नाही, द्वेष नाही, कुणाला जिरवायची नाही, कुणाची बघायची नाही. या यात्रेचा सात्विक हेतू आहे की शिवाचे, शक्तीचे, तुमचे आशीर्वाद घ्यायचे, आपल्या मुंडे साहेबांचे आशीर्वाद घ्यायचे. याच्याशिवाय माझा कुठलाही हेतू नाही. कोणी याला म्हणेल हे शक्ती प्रदर्शन आहे. आता शक्ती प्रदर्शन कसं म्हणतात? जेवढे आम्ही आहेत तेवढे आहेत, आता त्याला शक्ती प्रदर्शन कसं म्हणणार? असं प्रदर्शन करायला खूप कॉन्ट्रॅक्टर कामाला लावावं लागतात, खूप ताकद लागते, 10-5 आमदार हाताखाली लागतात, स्वतः लागते, नामदार लावावं लागतं. शक्ती प्रदर्शन कसलं शक्ती प्रदर्शन? एवढेच आहेत आमचे ना असलेच आहेत आमचे, आहेत ते. ह्याच्यात काही शक्ती प्रदर्शन असायचं नाही. ही शक्तीच एवढी आहे, ह्याचा प्रदर्शन मांडायची गरज नाही. आणि काय कुणा नेत्याच्या बाबा आम्ही पायधरणी करण्यासाठी करायला होत का? नाही. काही मिळवण्यासाठी करायला होत का? काहीच नाही ना. आता आहे काय? फक्त करायला ते तुमचे मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी. ताई या, ताई या. आता मला तुम्ही या या म्हणल्यावर मला यावंच लागेल कधी ना कधी. तर चला म्हणलं आज shivshakti परिक्रमेतून येते अत्यंत भव्य आणि दिव्य अशी परिक्रमा होते. खूप प्रतिसाद आहे लोकांचा, खूप खूप निस्वार्थ लोकांचा प्रतिसाद आहे. मी तर म्हणलं नका रे जेसीबीने फुलं उधळू, नका रे एवढा खर्च करू, हारावर नमस्कार करा, नुसतं एक झेंडूचं फुल माझ्या हातामध्ये द्या, मला बस झालं. ह्या सगळ्या गोष्टींचा मला मोह नाही. मोह आहे तुमच्या डोळ्यातल्या त्या भावनांचा, जे तुम्ही माझ्याकडे बघता ना, काहीतरी माझ्या मनामध्ये चिरत जातं की तुम्ही माझ्याकडे बघता. ह्या आजीबाई मला काय माया करायला, माझ्या गालावून हात फिरवायला, मला काय म्हणजे काय करू मी आता. आणि असं ना करतात, आता सोशल मीडियाचा जग आहे, असं करतात बरं का बरेच लोक राजकारणात किंवा सिनेमा क्षेत्रात किंवा सेलिब्रिटी पण करत असतील की कुणाचं तरी गालावून हात फिरवून घ्यायचे असं. पण ते ना असे टाईट असतं, ते भाव नाही त्याच्यामध्ये, हे नैसर्गिक आहे, हे प्रेम आहे. आणि तुमचं प्रेम काय, तुमच्या प्रेमाची जमीन आहे आणि काय त्या मुंडे साहेबांनी त्याच्यावर बीजारोपण केलंय, एवढा मोठा वृक्ष तयार झालाय, त्याच्या सावलीत आयुष्य माझं समाधानाने आनंदाने जाईल. शेळके साहेब म्हणले आपला स्वभावच नाही हो कुठं जायचं, लोटा घ्यायचा, भिक्षा असं काहीच नाही. माझ्या या यात्रेचा उद्देश तुमच्या भेटी घेणे, 2 महिने सुट्टीचा उद्देश जरा काही माझ्या मागे काय अडचणी असतात, कारखाने हे ते काय रोज नोटीस अमुक तमुक त्याचे काय करावं होता, या सगळ्या गोष्टीचा पार पाडण्यासाठी थोडं लक्ष दिलं. थोडं आरोग्य खराब होतं, माझं आरोग्याकडे लक्ष दिलं, थोडं स्वतःच्या जीवनातल्या काही गोष्टी मला मार्गी लावणं आवश्यक आहे त्याच्याकडे लक्ष दिलं. आज महाराजांनी आशीर्वाद दिले, शेरोशायरीच केली त्यांनी कीर्तन करायचं सोडून. काय हे राजकीय मंचावर असं होतंय, मला वाटलं काही काय म्हणतात त्याला कीर्तनातले शब्द ऐकायला मिळते, त्यांनी मला शायरी सांगितली. पुन्हा त्यांनी मला सांगितलं अंधेरे में डर मत, उजाला आएगा. मी डरत नाहीये महाराज, मी बिलकुल डरत नाही. तुमचा आशीर्वाद माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. तुम्ही सांगितलं की उद्या आपल्याला सूर्यप्रकाश आहे, पण मी त्या जागेवर जिथे सगळीकडे सूर्यप्रकाश आहे, तुमच्या आशीर्वादाचा सूर्यप्रकाश, आणि तो माझ्यासाठी फार मोलाचा आहे. आपण इथे तेवढा मोठा कार्यक्रम घेतला, मला एवढा मान दिला, महाराजांनी आशीर्वादही दिले. आता महाराजांचे आशीर्वाद मिळावे आणि ते खरे व्हावे अशी तर मी नक्कीच आहे, कारण ते काय माळ घालतात गळ्यात, सगळे पथ्य पाळतात, ते पथ्य माझ्याकडे पण आहे ना. त्यामुळे सुचिरभूत आणि सात्विक असं सुद्धा वातावरण पाहिजे. कुठे आपल्या देशामध्ये वाद चालले जातीवर, धर्मावर, आणि मी चांगली नाचायली माझ्या आदिवासी बहिणींवर. अहो काय हे चित्र आहे, हे चित्र नाही का? मी आता जाऊन बौद्ध विहारामध्ये भगवान बुद्धांचं दर्शन घेतलं, महामानव बाबासाहेब आंबेडकरांना फुलं वाहिले, आणि तिथे आम्ही काय म्हणतात रे मुधोळकर, माझ्याकडून चुकून आहे ना पुन्हा, पुन्हा ह्यांना तेवढंच कळल, त्रिशरण पंचशील हे मला जेवढं 90% येतं मी म्हणले त्यांच्यावर, त्यांना म्हणायला लावलं मी, त्यांनी मनाने म्हणले नाही. काय बरं वाटलं मला, काय ताकद आली. अहो हेच तर जगात अपेक्षित आहे या कलियुगात. प्रत्येक माणूस दुसऱ्याला शिव्या द्यायला आहे, प्रत्येक माणसाला तू चुकलास, तू कसं चुकला होतास त्यावेळी, मग अरे पण चुकायची स्पर्धा कशाला लावता, बरोबर असण्याची स्पर्धा लावा, चांगलं वागण्याची स्पर्धा लावा.